महामार्गाच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षाने पुन्हा आक्रमक भूमिका घेतली आहे. राज्य सरकारकडून शक्तीपीठ महामार्गाचे जमीन संपादित करण्यासाठी सर्वेक्षण करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला दिल्या असून विरोध होत असेल तर पोलीस संरक्षणामध्ये सर्वेक्षण करण्याच्या सूचना स्थानिक प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांच्या जमीन सर्वेक्षणासाठी येणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना शेतात बांधून घालू असा इशारा सांगलीच्या शेतकरी कामगार पक्ष आणि शेतकऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी घनश्याम नलवडे, सांगली जिल्हा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती याचा मी अध्यक्ष आहे. सरकारने जो शक्तिपीठ करण्याचा जो घाट घातलेला आहे तो घाट एक मोठी कॉन्ट्रॅक्टर लॉबी जगवण्यासाठी घातलेला हा घाट आहे. कुठल्याही शेतकऱ्यानं किंवा कुठल्याही सामाजिक माणसाने ह्या शक्तिपीठसाठी कुणीही मागणी केलेली नाही की बाबा मला माहूरगडला जायला त्रास होतोय, मला पंढरपूरला जायला त्रास होतोय, मला कोल्हापूरला जायला त्रास होतोय. आत्ता ज्या रत्नागिरी नागपूर प्रस्तावित जो महामार्ग आहे त्याच्यातून भरपूर कनेक्टिव्हिटी ह्या तीर्थक्षेत्रासाठी असताना सरकारने ह्या मार्गाला समांतर असा हा महामार्ग असून हा करण्याचा घाट हा एक ठराविक कॉन्ट्रॅक्टर लॉबी जगवण्यासाठीच घातलेला आहे असं आमच्या निदर्शनास आलेला आहे. तरी आमची ह्या सरकारला विनंती आहे, आमच्या सांगली जिल्ह्यातून हा महामार्ग त्यांनी नेण्याचं कदापिही स्वप्न पाहू नये, कारण तिथल्या जमिनी ह्या सोनं पिकवणाऱ्या जमिनी आहेत. अगदी त्यांनी भरपूर मोबदल्याचं जरी आमिष दाखवलं तरी आमचा शेतकरी ह्या आमिषाला भुलणार नाही. आणि आमची सर्व या शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी हा महामार्ग आमच्या सांगली जिल्ह्यातून रद्द करावा.
कुणाचीही मागणी नसलेला आणि कुणाच्याही हिताचा नसलेला रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग 166ला समांतर असणारा हा जो शक्तिपीठ महामार्ग करण्याचा शासनानं जो घाट घातला आहे तो संपूर्ण शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्यासाठीच घातलेला आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त होणार आहेत, अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी, बोरवेल, पाईपलाईन उद्ध्वस्त होणार आहेत, अनेक जणांच्या द्राक्ष बागा उद्ध्वस्त होणार आहेत, ऊसाची पिकं उद्ध्वस्त होणार आहेत, नदी काठावर असणारी गावं उद्ध्वस्त होणार आहेत, यांना सगळ्यांना स्थलांतर करावं लागणार आहे. पुराचा प्रचंड मोठा धोका ह्या महामार्गामुळे वाढणार आहे. अनेक शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून कुणाच्या हितासाठी हा महामार्ग केला जातोय हा आमचा शेतकऱ्यांचा सवाल आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कोल्हापूरच्या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी ठोसपणे सांगितलं की हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही रद्द करतोय. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एक भूमिका घ्यायची आणि निवडणुकीच्या नंतर मात्र एक भूमिका घ्यायची, ही शासनाची जी काय दुटप्पी भूमिका आहे ही अत्यंत क्लेशदायक आहे. आणि ही जी काही शेतकऱ्यांची थट्टा करण्याची जी काही धोरण आलेलं आहे हे तातडीनं थांबवावं अशा पद्धतीची विनंती आम्ही राज्य सरकारला करतोय. जी काही शासनानं परवाच आपल्या सर्वांना माहीत आहे 15 जानेवारी रोजी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये ह्या सगळ्या संबंधित भूसंपादन अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये 2 महिन्याच्या आत हे भूसंपादन पूर्ण करावं आणि जर भूसंपादन करत असताना जिथं काही शेतकरी अडवणूक करत असतील किंवा कोण तुम्हाला आडवं येत असेल तर तिथं पोलीस प्रोटेक्शन घ्या. पोलिसांच्या ह्याच्यामध्ये अगदी दडपशाही करून ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घ्या, कोण आडवा येतो त्याला जेलमध्ये टाका, अशा पद्धतीची भूमिका शासनाने घेतलेली आहे. ह्या शासनाच्या भूमिकेचा आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर ज्या भूसंपादन होणार आहे या भूसंपादन होण्यासाठी जी काही भूमी अभिलेखला त्यांनी दर किती असावा मोजणीचा त्याबद्दलचं जी काही त्यांनी मागणी केलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आम्ही त्यांना सांगतो की जी तुमची काय गोल गोल बोलण्याची जी काय भूमिका चाललेली आहे, 11 जिल्ह्यामध्ये त्यांचं समर्थन आहे, अशा पद्धतीचं जे काय मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो. त्यांना सांगतो की 11 जिल्ह्यात संपूर्ण ह्या बाधित शेतकऱ्यांचा ह्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग रद्द करा म्हणून गेली वर्षभर झालं शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली आम्ही शेतकरी संघर्ष समिती करून आम्ही लढतो आहोत, आम्ही विनवणी करत आहोत आणि आम्ही सांगतो आहोत की कोणत्याही पद्धतीमध्ये शक्तीपीठ महामार्ग हा सांगली जिल्ह्यातून रद्द झाला पाहिजे आणि असं जर करणार नसतील तर आमच्या वावरामध्ये ह्या शासनानं यावं, त्यांच्या कंत्राटदाराच्या माणसाने यावं, त्या माणसाला आलेला त्या मातीत गाडल्याशिवाय आमचा बाधित शेतकरी गप्प बसणार नाही, अशा पद्धतीची भूमिका घेतोय. कोणीही यावं आणि आमच्या वावरामध्ये येऊन दाखवावं, झाडाला बांधलेले अधिकारी दिसतील आणि मातीत गाडलेले अधिकारी दिसतील, याची शासनानं गंभीर दखल घ्यावी.